सांगलीचा कराटेपटू अंश स्वप्नील कोळी याने पंजाब येथे झालेल्या Third All India Kanejukku Karate Championship 2025 या राष्ट्रीय स्पर्धेत दुहेरी सुवर्णपदकांची किमया साधत संपूर्ण सांगलीचे नावलौकिक केले आहे. 15 नोव्हेंबर स्पर्धेच्या पहिल्या दिवशी काता प्रकारात अंशने अद्वितीय संतुलन, तांत्रिक शुद्धता आणि अचूक सादरीकरण करत सुवर्ण मिळवले. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी 16 नोव्हेंबर रोजी कुमिते प्रकारात जबरदस्त वेग, तंत्र योग, निर्णय क्षमता आणि मानसिक स्थैर्याच्या जोरावर त्याने दुसरे सुवर्ण पटकावले. राष्ट्रीय स्तरावरील तीव्र स्पर्धेत त्याने 2 दिवसात दोन सुवर्ण ही अंशची कामगिरी चमत्कारिक ठरली आहे. प्रशिक्षक महेश भोकरे यांनी अंशला केवळ कराटे शिकवले नाही, तर जिंकण्याची मानसिकता, परिस्थितीशी लढण्याचे धैर्य आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची शक्ती दिली. यांच्या मार्गदर्शनाखाली अंशने गेल्या काही वर्षात तांत्रिकदृष्ट्या ज्या वेगाने प्रगती केली ती विलक्षण आहे. अंशला मिळालेल्या या राष्ट्रीय स्तरावरील दोन्ही सुवर्णपदकांचे संपूर्ण श्रेय प्रशिक्षक महेश भोकरे आणि अकॅडमीच्या प्रशिक्षक टीमला जाते, असे यावेळी पालक म्हणाले.